नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील दुसऱ्या फेरीचा अधिकृत आकडेवारी आपल्या हाती लागलेली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभेमध्ये कोणत्या उमेदवाराला लीड आहे ते आपण पाहणार आहोत. सर्वात आधी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 5188 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना 3304 मतं मिळाली आहेत. यामध्ये 1884 मतांचा लीड गोवाल पाडवींना आहे. त्यानंतर शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 8062 मतं मिळाली आहे. हिना गावितांना 2651 मतं मिळाली आहे. गोवाल पाडवींना 5411 मतांचा लीड आहे. नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 3483 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना 4791 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये 1256चा लीड आहे. त्यानंतर आहे नवापूर. नवापूरमध्ये गोवाल पाडवींना 5807 मतं मिळाली आहे. हिना गावितांना 3771 मतं मिळाली आहेत. गोवाल पाडवींना 2036चा लीड आहे. साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 6123 मतं मिळाली आहे. हिना गावितांना 2945 मतं मिळाली आहेत. गोवाल पाडवींना 3178 मतांचा लीड. शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 5104 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना 2953 मतं मिळाली आहेत. गोवाल पाडवींना शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये 2151 मतांचा लीड दिसून येत आहे. दुसऱ्या फेरीमध्ये हिना गावितांना फक्त नंदुरबार विधानसभेमध्येच लीड आहे. उर्वरित पूर्ण पाच विधानसभेमध्ये गोवाल पाडवींना लीड आहे. एकूण 1,11,851 मतांचं मतमोजणी झालेली आहे. दुसऱ्या फेरीत गोवाल पाडवींना 13,352 मतांचा लीड आहे. पहिल्या आणि दुसऱ्या फेरीमध्ये गोवाल पाडवींना एकूण 32,761 मतांचा लीड आहे. तिसऱ्या फेरीचा निकाल आम्ही लगेच देणार आहोत. Nilesh Patil, Navapur Express News, Nandurbar.